नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगची अलॉटमेंटची डेट ही आज आहे 29 ऑगस्ट. बरेच मुलं मेसेज करत आहे की सर 10 वाजलेत है ना, 10 वाजून गेलेत पण अजून अलॉटमेंट लागलेली नाही है ना, कधीपर्यंत लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की CET सेलनं जे रेकॉर्ड आहे डायरेक्ट सेकंड इयरचं ते मेंटेन ठेवेल आणि संध्याकाळपर्यंत तुमची अलॉटमेंट लागायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्या अगोदरच लागली तर चांगली गोष्ट आहे. पण एवढं सांगू शकतो की मी अलॉटमेंट लागल्यानंतर त्याची जी लिंक आहे ही लिंक आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी टाकेल लगेच. ठीक आहे, त्यामुळं व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर करून घ्या. ठीक आहे, 5वा ग्रुप आपला भरत आलेला आहे, ग्रुप जॉईन करा, त्याच्यावरती अलॉटमेंट झाल्यानंतर मी लिंक टाकेल. आणि मुलांच्या मनामध्ये क्वेश्चन आहेत की अलॉटमेंट झाल्यानंतर सर करायचं काय आम्ही. ठीक आहे, तर बेटरमेंट, फ्रीज, not freeze ते पुढे नंतर सांगूच आपण, है ना. ते वेळ आहे ज्यांना विद्यार्थ्यांना कॉलेज लागलेलं असेल आणि त्यांना ते पण रिझर्व करून जर पुढे तिसऱ्या राऊंडला जायचं असेल तर बेटरमेंट करायचं आहे त्या मुलांनी. ठीक आहे, पुढची प्रोसेस मी सांगेल. तर स्टुडंटची अलॉटमेंट यायच्या अगोदर तुम्हाला इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट या ठिकाणी जी टॅब आहे याच्यावरती तुम्ही क्लिक करून चेक करत राहा. या ठिकाणी कॅप 2ची इथं डाउनलोड जर दिसायला लागलं तर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लागली असं कन्सिडर होईल आणि इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही चेक करू शकता तुमची पर्सनल अलॉटमेंट लागायच्या अगोदर, है ना. तर अलॉटमेंट लागला की लिंक मी तुम्हाला ग्रुपवरती टाकेल, ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, आणि बाकी तर माहितीच आहे प्रोसेस तुम्हाला. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.